कर्मचारी युनियनचा मला अभिमान वाटतो. सीईओ मनिषा आव्हाळे यांनी कर्मचारी युनियनचे केले कौतुक. सोलापूर जिल्हा परिषद कर्मचारी युनियनच्या वतीने तयार करण्यात आलेल्या जिल्हा परिषदेचे ॲक्ट एकाच क्लिकवर या डिजिटल लायब्ररीचे उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी आज शुक्रवारी सकाळी केले असून यावेळी मुख्य वित्त व लेखा अधिकारी मीनाक्षी वाकडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशादीन शेळकंदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, शिक्षणाधिकारी प्रसाद मिरकले, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी नवनाथ नरळे, जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचे सरचिटणीस विवेक लिंगराज, डॉक्टर SP Mane, Shreeshal Deshmukh यांच्यासह कर्मचारी युनियनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी विवेक लिंगराज यांनी वेबसाईटची अधिक माहिती दिली.
लोगो लोगो हो, लोगो.
लोगोवरती का?
थोडं स्क्रोल असं म्हणजे आपल्या संकल्पनेतनं हे ZP act आहे.
आता तिकडे जावं लागेल.
खाली आमचे पदाधिकारी, हां, इथं मॅडम आपलं स्वामी सर.
एक काहीतरी कोणाचं ज्याचं असावं.
हां.
नाही, एनीबडी can access म्हणजे.
Anybody and everybody.
हां, कधी कोणाला.
म्हणजे just they have to enter the details.
Yeah.
हा.
Okay.
Mobile number, म्हणजे आपल्याला किती लोक त्याला हिट केलेत मॅडम.
माझा उद्देश असा होता की माझ्या कर्मचाऱ्यांनी क्षमता बांधणी व्हावं, त्यांनी चांगलं काम करावं आणि त्यांचा कसं असते ना, कामाची गती किंवा सॅटिस्फॅक्शन केव्हा वाटतं? जेव्हा माहिती असते, ज्ञान असते. म्हणजे एखाद्याचं पॅशन पण किंवा आवड पण केव्हा निर्माण होते? जेव्हा आपल्याला माहिती असते किंवा आपल्याला आवड त्याच्यामध्ये असते. आणि त्या उद्देशातूनच मग परीक्षा आणि परीक्षेच्या अनुषंगानेच मग मला वाटते ती बैठक आणि बैठकीमध्ये की प्रशिक्षण, मग प्रशिक्षणातून मग हे त्याच्यासाठी लागणारं साहित्य. तर I think झेडपीच्या सगळ्या संघटनांनी, कर्मचारी युनियनच्या अतिशय त्याला पॉझिटिव्ह प्रतिसाद दिलेला आहे आणि ते इंटेन्शन आमच्या सगळ्या अधिकाऱ्याचं आणि जे मी मांडलं होतं ते त्यांनी ओळखून त्याला कुठेतरी त्याची चांगली सुरुवात त्यांनी केलेली आहे मला वाटतं. तो it is a very good, it's a proud kind of today's day माझ्यासाठी आहे की त्यांनी अशा पद्धतीची एक निर्मिती केलेली आहे. मी त्यांना म्हटलं होतं की मी तुमच्यासाठी एक लायब्ररी काइंड ऑफ करते, पण मला वेळ लागत आहे, पण त्यांनी मात्र लवकर केलेलं आहे. बरोबर आहे ना? तर व्हेरी गुड, खूप चांगलं काम केलेलं आहे लिंगराज तुम्ही.
सगळ्यांनी मिळून केलं आमच्या टीमने म्हणा.